आपुलकीची अनमोल दोर म्हणजे मैत्री. निरागस प्रेमाचं निखळ स्वरूप म्हणजे मैत्री. आनंद एकत्रित साजरा करण्याचं संमेलन म्हणजे मैत्री. पत्रातून भावना समजून घेणारी सामंजस्य म्हणजे मैत्री. नकळत जुळणारे रेशमी बंध म्हणजे मैत्री. सतत प्रेरित करणारी प्रेरणा म्हणजे मैत्री. अबोल शब्दांना समजून घेणारी आरसा म्हणजे मैत्री. हृदयातील भावना मांडण्याचं वर्तमानपत्र म्हणजे मैत्री. भेटवस्तूंचे मूल्य न जाणता त्याचं स्वागत करणारी मौल्यवान क्षण म्हणजे मैत्री. कधीच न तुटणारी अतूट बंधन म्हणजे मैत्री. दुःखात सुख शोधणारी सुसंगती म्हणजे मैत्री. वेळेस धावणारी विश्वसोबती म्हणजे मैत्री. स्वप्नांच्या रंगात रंगणारी चित्रकृती म्हणजे मैत्री. रुसल्यानंतर हसवणारी कलाकृती म्हणजे मैत्री. शब्दात व्यक्त न करता येणारी कादंबरी म्हणजे मैत्री. आयुष्यभर साथ देणारी साथीदार म्हणजे मैत्री. पैशाविना आनंदात राहणारी श्रीमंती म्हणजे मैत्री. नकळत सर्व काही समजून घेणारी आभासी प्रतिमा म्हणजे मैत्री. आभासी प्रतिमा म्हणजे मैत्री.